करीत नाही आणि लाल करीत नाही म्हणून माग राहिलो. हा, आणि खरं काय काय अवस्था झाली समाजाची आज. आपण म्हणतो लोकांना बोललं का राग येतो, वस्तुस्थिती खरी आहे का खोटी बोल. आज जरी भगवान बाबा वामन सारख्यांचे आशीर्वाद जर आपल्याला नसले, या जुन्या वारकऱ्यांचे जर आशीर्वाद नसले तर गावात जगणारच नाही ना. काय जगायला मार्ग? आणि लोकांना राग येतो बोलायला, बरं हसायच्या गोष्टी राहिल्या नाही. पाहिलं म्हणलं वाईट वाटतं रोज बोलू नये. आज बापाला खांदा दिला पोराला, एवढी वाईट परिस्थिती करायची नाही आज बाप.
काया
दिव्य झाले माझे काया, दिव्य झाले माझे काया,
मस्तक हे पाया, मस्तक हे पाया,
मस्तक हे पाया, मस्तक हे पाया,
वरी त्यांच्या ठेवीता हो हो हो,
वरी त्यांच्या ठेवीता,
वरी त्यांच्या ठेवीता हो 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 हो. वा वा.
पहिला तू, नंतर हे, नंतर हे.
नाही, गन लावून आणि फिन लावून कुठं परमार्थ होतो का? मन येते. आता तुम्ही इथं बसले ना तरी घरी जाऊन आले दोन्ही. बकर बाहेर आहे का आत आहे? आली की नाही जाऊन? तुला बाहेर बोल नका. जाऊन आली. बकर बाहेर आहे का आत आहे? आणि मनाला नीट वाक्य आहे का बघा, तो थोडा नादी आहे, त्याला एक प्रियशी आहे. कोणाला? मनाला. प्रियशी म्हणजे कोण रे? ए बरे, प्रियशी म्हणजे कोण? ए प्रियशी म्हणजे कोण? गर्लफ्रेंड.